चला आज आपण आषाढ एकादशी स्पेशल फक्त आणि फक्त 10 मिनिटात तयार होणारी हलकी फुलकी खायलाही अप्रतिम आणि चविष्ट आपण आज अशी स्पेशल थाळी बनवणार आहोत. फक्त 10 मिनिटं लागतात या थाळीसाठी, जास्त तामझाम करायची गरज नाही किंवा जास्त वेळ वाया घालवायची गरज नाही. पटकन होते, मस्त आहे, झटपट होते. चला मग या पूर्ण थाळीला आज आपण सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा या आषाढीसाठी ही रेसिपी नक्कीच बनवा. चला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, इथे ना मी एक वाटी भगर घेतली किंवा वरईसुद्धा म्हणतात याला, एक वाटी वरई घेतली. आता यामध्ये स्वच्छ पाणी टाकून आपण याला धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर परत यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि साधारणतः 1 तास आपल्याला भिजत ठेवायची. आता ही भगर भिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी रेसिपी बनवूया. तर त्यासाठी मी 1 ते 1.5 तास हा साबुदाणा पाण्यात भिजत ठेवला होता. आता एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तूप घालायचे. तूप आवडत नसेल तर शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी काय हरकत नाही. यामध्ये मी काजू आणि बदाम बारीक असे काप करून या तुपामध्ये छान तळून घ्यायचे. तिथे मी जास्त डार्क केले नाहीत कारण मला जास्त डार्क आवडत नाहीत. आता ते तळून घेतल्यानंतर परत यामध्ये थोडेसे मनुके घातलेत, मनुकेसुद्धा छान असे तळून घ्यायचेत. आता त्याच तुपामध्ये आपण मी जो मगाशी साबुदाणा भिजत घातलेला दाखवला होता ना, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटीला कमी हा साबुदाणा होता. आता थोडासा यामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे ही जी रेसिपी आहे ती खाली चिटकत नाही. आणि यामध्ये आता आपण दूध टाकून घेणार आहोत. तर साधारणतः इथे मी 1 ग्लास दूध टाकून घेतले. आता दुधाला छान उकळी काढून घ्यायची. यामध्ये आवश्यकतेनुसार साखर घालून परत ही खीर आपण 10 ते 15 मिनिटं अशीच कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. आणि छान शिजल्यानंतर यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे. तर पहा मस्तपैकी ते आपली छान साबुदाण्याची खीर बनवून तयार झाली. आता इथे पण मी घेतले आहेत उकडून घेतलेले बटाटे. तर यातले एक अर्धे बटाटे मी बाजूला काढलेत, साधारणतः 3 बटाटे बाजूला काढून हे बटाटा बारीक असा मॅश केला आहे. आता कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे, तर भरपूर सारं तूप टाकायचं. आता काय करायचं, यामध्ये जे आपण बटाटा मॅश करून घेतला आहे ना, तो यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. इथे मी साधारणतः 5 ते 6 बटाटे उकडायला टाकले होते. 2 बटाटे ते मी ह्यासाठी वापरलेत आणि 3 बटाटे मी भाजीला ठेवणार आहे, तर ते तुम्ही साईडला पाहतच असाल. तर आता हे तुपामध्ये आपल्याला जे बटाटा आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. पटकन परतलं जातं, जास्त वेळ लागत नाही कारण आपण बटाटा अगोदर उकडलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार साखर टाका, तुम्हाला कितपत गोड खायचं आहे त्या आकारानुसार. यामध्ये तुम्ही गूळ देखील घालू शकता. आणि साखर टाकून लगेच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. साखर टाकल्यानंतर फक्त 2च मिनटं मिक्स करायचं आहे. यामध्ये परत मी आणखीन थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, काजू, बदाम आणि मनुके. आता टाकून परत मिक्स करायचं आहे. चला मस्तपैकी ते आपला असा बटाट्याचा शिरा बनवून तयार आहे. आता शिरा बाजूला काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये मी इथे परत तूप टाकलं आहे. यामध्ये थोडंसं तिखट टाकायचे, तिखटऐवजी ते मिरची वापरली तरीही चालेल. आता यामध्ये जो मगाशी मी बटाटा दाखवला होता ना उकडलेले, 3 बटाटे बाजूला ठेवलेले, यामध्ये अशी बारीक बारीक फोडी करून टाकून घेतलेत आणि छान तिखटामध्ये परतून घ्यायचेत. बरेच जण यामध्ये जिरे देखील टाकतात, पण उपवासाला बनवायची थाळी आहे त्यामुळे ते मी जिऱ्याचा वापर केला नाही. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचे, जे उपवासाला मीठ लागतं ते टाकलं तरी काय हरकत.
आणि लगेच आपण यामध्ये थोडासा दरदरा कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट थोडासा दरदरा ठेवा म्हणजे खाताना चव छान येते. लगेच वाटीमध्ये काढून घ्यायचं, याला जास्त परतायची गरज नाही कारण बटाटे उकडलेले. चला भाजी पण तयार आहे. आणि जी भगर म्हणजेच वरई आपण भिजत ठेवली होती ना सर्वात अगोदर, ती घ्यायची आणि मिक्सरमध्ये टाकून घ्यायची. सगळी भगर यामध्ये टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला असं एकदम बारीक अशी आपल्याला याला वाटून घ्यायची. एकदम बारीक वाटा. आता बारीक वाटल्यानंतर एका पातेल्यामध्ये सगळी काढून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतलेत. यामध्ये एक मिरची बारीक अशी फोडून घेतली, सगळी मिरची यामध्ये टाकून घ्यायची. आणि यामध्ये आता किसून बटाटा मी टाकून घेत आहे. कच्चा बटाटा आहे, किसलेला आहे. यामध्ये तुम्ही डायरेक्ट असे फोडी करून पण टाकू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आहे, परत मिक्सरला वाटून घ्यायचं एकदम बारीक. आता वाटलेलं लगेच त्या आपण जे मिश्रण भगरीचं मिश्रण काढून घेतलं होतं ना त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, यामध्ये तुम्ही साखर पण घालू शकता. तवा गॅसवर गरम करायचा आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि नंतर हा तवा छान असा स्वच्छ कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे. आणि लगेच डोश्याचं बॅटर यावर टाकून असा मस्तपैकी हलक्या हाताने याचा असा डोसा बनवून घ्यायचा आहे. उपवासासाठी खूप मस्त आणि झटपट होणारी रेसिपी आहे. खूप छान मस्त पटकन डोसा बनवून तयार होतो. आणि कधी कधी काय होतं, उपवासाला sabudana khichdi खायचंसुद्धा खूप कंटाळा येतो. तर असं मस्त ही डोश्याची रेसिपी बनवून बघा. काय केलं आहे, वरतून डोसा कोरडा झाल्यानंतर त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि पलटी करून घेतला आहे. छान असा खरपूस डोसा भाजून घ्यायचा, मस्तपैकी ते आपला डोसा बनवून तयार आहे. आता लगेच ताट भरायला घेऊया. तर आपण जे डोसे बनवून घेतले होते ना ते पण यामध्ये मी ठेवून घेत आहे. बटाट्याची भाजी, त्याचबरोबर sabudana kheer आणि ते मी बटाट्याचा शिरा वाटीमध्ये असा भरून घेतला आहे, जेणेकरून ताटामध्ये तो दिसायला खूप छान दिसतो. मस्त असा पलटी करून घेतला आहे. आता थोडेसे चिप्स पण तळले होते, चिप्स तळलेले दाखवले नाही. जरा कसं उपवासाच्या ताटामध्ये थोडेसे असे कुरकुरीत चिप्स आणि चकल्या असले की ताट आणखीन भरभरून दिसतं. आता हा आहे साबुदाण्याचा लाडू. मी याचीसुद्धा रेसिपी शेअर केली नसेल पाहिली तर नक्कीच पहा. एक पेढा ठेवून घेतला आहे, थोडीशी पेंड खजूर पण ठेवली. मस्तपैकी ती आपली आषाढी एकादशी स्पेशलची हलकी फुलकी झटपट 10 मिनिटात तयार होणारी थाळी बनवून तयार आहे. पहा किती मस्त दिसत आहे ना, पाहताच लगेच ताव मारावा अशी. बघा कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब.